तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
संशोधनपर प्रयोगशील उद्योग निर्मिती क्षेत्रात कोल्हापूर मुख्यालयासह Maharashtra त विविध ठिकाणी तिसऱ्या पिढीत शेळके उद्योग समूह परिवार कार्यरत आहे. याच KAW ग्रुपच्या ऑटोमोटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग विभाग KAW Veloce Motors Private Limited KVMPLने ऑस्ट्रियाच्या जगप्रसिद्ध ब्रिक्स्टन मोटरसायकल्स आणि इटलीच्या VLFला संयुक्त निर्मितीसह भारतीय बाजारपेठेत आणण्याचा निर्णय घेतला आहे. सन 1962मध्ये the Kolhapur auto works म्हणून सुरुवात केलेल्या या उद्योग समूहात साखर कारखाना, स्पेअर्स निर्मिती, सिमेंट, खाणकाम, ऑटोमोबाईल्स, रिअल इस्टेट आणि कृषी यंत्रसामग्री निर्मिती यासारख्या विविध क्षेत्रामध्ये 6 दशकाहून अधिक काळाचा समृद्ध आणि इतरांनी आदर्शवत मानलेला अनुभव आहे. याच अनुभवाच्या आधारे नाविन्याची सांगड घालत हा स्थानिक ते वैश्विक, लोकल टू ग्लोबल संयुक्त निर्मितीचा प्रकल्प सुरू होत आहे. यामुळे आता कोल्हापूरची विविध वाहनांची स्पेअर पार्ट करणारी उद्योग नगरी आता परिपूर्ण वाहन निर्मितीमुळे एक विधायक ओळख निर्माण करून युवकांना रोजगारही निर्माण करून देणार आहे, असा विश्वास त्यानिमित्ताने चेअरमन तथा व्यवस्थापकीय संचालक तुषार शेळके यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. ऑस्ट्रियाच्या KSR समूहाचा भाग असलेल्या आणि त्याच्या अनोख्या डिझाईन्स व अचूक इंजिनिअरिंगसाठी ओळखल्या जाणाऱ्या ब्रिक्स्टन मोटरसायकल्सने भारतात त्याच्या मोटरसायकलचे उत्पादन व वितरण करण्यासाठी KAW Veloce मोटर्सची भागीदारी केली आहे. ब्रिक्स्टन 2014च्या दसरा दिवाळी सणासुदीच्या हंगामात 4 मॉडेल्सपर्यंत भारतात सादर करण्याची योजना आखत आहे. देशभरात विस्तृत डीलर नेटवर्क तयार करण्याचे लक्ष्य आहे. KAW Veloce Motors Kolhapur केंद्रित Maharashtra त वार्षिक 40,000 वाहनाच्या उत्पादन क्षमतेसह अत्याधुनिक फॅक्टरीच्या सेटिंगचा फेज 1मध्ये आहे. फेज 2मध्ये क्षमता वार्षिक 1 लाख वाहनापर्यंत वाढवण्याचे नियोजन आहे. तसेच एक इन हाऊस R&D centre देखील उभारले जाणार आहे. या उपक्रमामुळे या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होऊन स्थानिकासह पुणे, मुंबईसह संपूर्ण Maharashtra तील प्रतिभाशाली, तांत्रिक कुशल युवा वर्गाला मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होणार आहे. याच संदर्भाने KAW Veloce Motors Private लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक श्री तुषार शेळके यांनी या प्रतिष्ठित औद्योगिक संस्था ब्रँड्सना भारतीय बाजारपेठेत सादर करण्याबद्दलची उत्सुकता व्यक्त केली आणि यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था व मोटरसायकलिंग समुदायावर होणाऱ्या सकारात्मक बदल दिसून येऊन कोल्हापूरसह Maharashtra च्या उद्योग विश्वाला एक सकारात्मक गती मानता येईल, असा विश्वास व्यक्त करत सर्वच शासकीय, निमशासकीय, खाजगी उद्योगविश्व, कॉर्पोरेट पूरक घटकांनी यात सक्रिय सहभागासह सहकार्य करत चौफेर प्रगतीत सहभागी व्हावे, असे आवाहनही त्यांनी केले आहे. यावेळी मार्गदर्शक सुनील शेळके समवेत शेळके परिवारातील मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. KAW ग्रुपची कंपनी KAW Veloce Motors ह्याच्या अंडर आम्ही दोन ब्रँड्स आणतोय. पहिलं म्हणजे ब्रिक्स्टन मोटरसायकल्स, जी ऑस्ट्रियाची कंपनी आहे आणि VLF ही जी इटलीची इलेक्ट्रिक कंपनी आहे. तर या दोन्ही कंपनीजचं फॅक्टरी आपण कोल्हापूरमध्ये सेटअप करतोय आणि मॅन्युफॅक्चरिंग देखील कोल्हापूरमध्ये होणार, जेणेकरून कसं आपण पहिले OEM होतोय कोल्हापूर आणि पश्चिम Maharashtra मध्ये. ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग कोल्हापूरमध्ये होऊन ह्याचं पॅन इंडिया डिस्ट्रीब्युशन आणि डीलरशिप नेटवर्क आपण सेटअप करतोय. मोटो हाऊस या ब्रँडच्या खाली हे दोन ब्रँड असणार आहेत, ब्रिक्स्टन मोटरसायकल्स आणि VLF. तर आपले पॅन इंडिया मोटो हाऊसचे डीलर नेटवर्क असणार आहे आणि मेन लॉन्चिंग आपलं या ब्रँड्सचं साधारणतः दिवाळीच्या सुमारास आहे. आता फक्त आम्ही टेस्टिंग आणि फॅक्टरी सेटअप या फेजमध्ये आहोत. ह्यांनी कोल्हापूरला फार ह्याचा फायदा होणार आहे, कारण आज कोल्हापूरसारखं शहर हे जगभर प्रसिद्ध होणार आहे, कारण ऑस्ट्रिया आणि इटलीचे ब्रँड्स आज कोल्हापूरमध्ये येत आहेत आणि नुसतं येतच नाही तर त्याचे मॅन्युफॅक्चरिंग देखील हे कोल्हापूरमध्ये होते, जेणेकरून इंजिनिअरिंग कॉलेजेस किंवा आज जे यंग जनरेशन आहेत किंवा आज जे यंग एम्प्लॉईज किंवा यंग मुलं आहेत जी आज कोल्हापूर सोडून बाहेर जातात जॉबसाठी किंवा जॉब ऑपॉर्च्युनिटीसाठी, तर ते त्यांना आज ती संधी आज कोल्हापूरमध्ये देखील उपलब्ध होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे जे टेक्निकल आज जे इंजिनिअरिंग कॉलेजेसना त्याचा फायदा होणार आहे की आज मॅन्युफॅक्चरिंग, टू व्हीलर मॅन्युफॅक्चरिंग हे नेमकं काय असतं हे कोल्हापुरात माहीत नाही कोणाला, तर जेणेकरून आज त्याचीसुद्धा लोकांना फार त्याचा तो फायदा होणार आहे.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.